आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। <laughs>
नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. <clears throat> तर सकाळचे वाजले 10:30 वाजलेत आणि ऊन पाऊस कसं पडतोय आता बाहेर. आणि मला दाखवतो समोरच्या कॅमेऱ्यामध्ये. आणि वारा वगैरे पण खूप सुटलं इकडे. कधी ऊन लागतो तर 5 मिनिटांत पाऊस लागतो, तर वारा वगैरे त्याच्यामध्ये पण वारा वगैरे पण सुटला आहे खूप. तुम्हाला दाखवतो समोरच्या कॅमेऱ्यामध्ये. बघू शकता इकडे सगळीकडे हिरवळ झाले बाजूला घराच्या. आम्ही आता नवीन घरी जातो तर बाजूला सगळे हिरवळ झाले. ते औषध मारलं त्यामुळे गवत आहे या बाजूला. आणि तिकडे समोर आमच्या गावदेवी मंदिर आहे आमचं मोठं. इकडे बघू शकता, इकडे हिरवळ, इकडे या बाजूला भेंडी लावलेली आहे. आणि इकडे चिबूड आणि काकडीच्या बिया लावलेल्या आहेत, ते बघू शकता, रुजलेले आहेत. आणि वारा वगैरे पण खूप सुटलेलं आहे इकडे. इकडे या बाजूला बघा आमची मांजर कशी बसते शांतपणे. गावाकडे सुंदर असं वातावरण, हिरवळ वगैरे झाले इकडे बाजूला. आणि या बाजूला आपली तेरी आहे. तेरी खातात, खायची तेरी आहे इकडे या बाजूला. आणि इकडे आमचं गावदेवी मंदिर.
आणि इकडे बघा, भाजीपाला लागवड केलेला आहे. इकडे रताळी वगैरे लावलेले आहेत. रताळीचा वंडा आहे लावलेला. इकडे भेंडी वगैरे लावलेली आहे आणि आतमध्ये सुद्धा भाजी केलेली आहे तिकडे. तर गावाचं सुंदर सकाळचं वातावरण. पाऊस ये जा करतोय ना, त्यामुळे घरातून बाहेर पडायला थोडा प्रॉब्लेम होतो. आणि हे आमचं जुनं घर. आणि मी इकडे जुन्या घरी आलो आहे बघण्यासाठी. त्याबद्दल ही आमची पडी आहे इकडे. आणि हे बघा, आत्ताच बिल आलेलं आहे इथे. किती आले ते बघूया आपण. ते मोठ्या भाऊंचं बिल आहे आमच्या, 220. आणि हे आमचं बिल आहे, 340 बिल आलं आहे. तर कसा पहिली कशी बिलं 3 महिन्याने यायची, आणि आता एका महिन्याला येतात बिलं वगैरे. आता नवीन मीटर वगैरे लावलेलं आहे, मागे बघू शकता इकडे. जुने मीटर काढून आता नवीन मीटर लावलेले आहेत.
गावाकडचं सुंदरसं वातावरण, शांत असं, म्हणजे शांत वाटतं गावाकडे थोडं. मुंबईच्या दगदगीपेक्षा गावाकडचं वातावरण खूप सुंदर असतं. मोकळी हवा, सूर्यप्रकाश वगैरे चांगलं असं.
आणि आता वरती जाऊन एक फणस घेऊन आलो आहे, कारण पण जर मुंबईला असतो तर कसं विकत घेऊन फणस खायला लागतात आणि गावी कसं झाडावर चढून काढायचे फणस, म्हणजे ते आपण लावतो ते फणस, आपण झाडं वगैरे लावतो फणसाची, म्हणजे आपण स्वतः ते काढून खाऊ शकतो. मुंबईला आपण ते विकत घ्यावे लागतात. तर गावाकडं खरंच खूप भारी आंबे वगैरे खायला भेटतात. मुंबईला ते विकत जाऊन विकत घ्यावे लागतात. स्वतः मी आता वरतून फणस आणला आहे. त्याला आता मी घरी येतोय, भेटू थोड्या वेळानंतर.
2 hours later.
पट्टा जास्त सांगितलं ना सर.
पप्पा नवीन घेऊन येणार आयफोन 13, 14.
व्हिडिओ करतो काय का? होय सुम्या, व्हिडिओ करतोय. कधीतरी आमच्या इकडची त्याला सांगत होते आता इकडची पण घरं दाखवत जा, नुसती तीच तीच घरं दाखवत.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू गावच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.